वा, बरं जुना मरे. मस्त, 2 दिवसात पिकतलो. ह्या असा आमचा फणसाचं झाड, कापो फणस. किती लागलो हा बघा, पण बरेचसे फणस कुसलेत कारण आमका ते काढूक गावले नाही. हे बघा, हे काळे झाले. आमचो राजू चढलो आवरते फणस काढूक. बघूया काढता काय. बरो गावाक होयो.
पाहिजे.
ह्यो नाही रे, ह्यो कोवळोच वाटता माका.
लेके चढ़ते चढ़ते आगे चढ़।
ना पाकल वाला के तोड़बा के कच्चा तोड़बा ना?
कच्चा ना, कच्चा के। पका हुआ है, कच्चा?
पका हुआ।
कच्चोच काढू होयो, तो काढून ठेवल्यावर पिकतलो.
पका हुआ निकालो तो भी कुछ नहीं, खाने में मिलेगा अभी तो.
आमची एसटी ही बघा. कडे गिरव प्रसाद, प्रसाद कडे गिरव.
ए, वो मस्त गिरा चला.
आम्ही काढतो कापो फणस आणि ह्यो आमचो फणस असा. भरपूर फणस धरलेत, पण ते बरेचसे पिकान गेले, आमका काढूक गावले नाही. तर आता आम्ही काढतो. चला काढूया. अशी आम्ही उतरणी घेतली हा, म्हणजे फणस वरसून तोडलो काय खाली उतरून घेऊक गावतलो. एकच काढ रे, त्या वाटे तो कोवळो.
पकड़ लेना.
निकालो, निकालो.
तुटणार ना.
टूटेगा नहीं.
प्रसाद, कडेक राव, गाडी येतात रस्ते.
तू कडेला हो.
तुटलो रे, घे खाली.
टूट गया. छोड़ो, नीचे छोड़ो. छोड़ो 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 पूरा छोड़ो. बस तेरा गिर जाएगा.
वा, बरं जुना मरे. मस्त हा, 2 दिवसात पिकतलो. हे बघा, असे पडान पडान कुसान गेले. तर ह्यो आम्ही काढलो कापो फणस. 2-3 दिवसांनी पिकतलो आणि पिकलो काय मी तुमका फोडून दाखवते. चला आता पिकत ठेवूया.